प्रतिबिंब जनमानसांचे.
कोहिनूर मॉलमधील गेम झोनमध्ये खेळताना मुलगा झाला जखमी. गेम झोनचा मालक आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे घडली घटना. सावेडी उपनगरातील मनमाड रोडवरील कोहिनूर मॉलमधील पाचव्या मजल्यावरील गेम झोनमध्ये गोकार्ट गेम खेळताना एक मुकबधीर मुलगा जखमी झाला. जयवर्धन अमित वाघ, वय दहा असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी त्याचे वडील अमित श्रीधर वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात रविवारी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जयवर्धन कुटुंबासह कोहिनूर मॉलमध्ये गेम झोनमध्ये गेला होता. गोकार्टमध्ये बसण्यापूर्वी जयवर्धनच्या नातेवाईकांनी गेम झोनच्या कर्मचाऱ्यांना मुलगा कर्णबधीर आणि मुकबधीर असल्याची सूचना दिली होती. तसेच सीटबेल्ट आणि हेल्मेट व्यवस्थित नसल्याची तक्रार केली होती. मात्र कर्मचाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि खेळ सुरू केला. खेळादरम्यान गाडी टायरला धडकल्यानं जयवर्धन गंभीर जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेम झोनचा मालक आणि कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे अपघात घडल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास पोलीस करतायत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.